मित्रांनो, व्हिडिओ नंबर 7. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, मृत्यूनंतर क्रेडिट कार्ड धारकाच्या कर्जाचे काय होते हे समजून घेऊया. क्रेडिट कार्डच्या वापराकरता बिल भरू शकत नसेल तर बँकेला FD विकून त्याचे कर्ज वसूल करण्याचा अधिकार आहे. क्रेडिट कार्डद्वारे खर्च केल्यानंतर तुम्हाला अनेक प्रकारचे रिवॉर्ड्स पॉईंट, कॅशबॅक आणि डिस्काउंट इत्यादी ऑफर देखील मिळतात. त्यामुळे लोकांमध्ये क्रेडिट कार्डचा ट्रेंड झपाट्याने वाढला आहे. क्रेडिट कार्डद्वारे मिळणारे कर्ज असुरक्षित कर्जाच्या श्रेणीत येते. असुरक्षित कर्जाच्या श्रेणीत येते. त्याला असुरक्षित कर्ज म्हणतात, कारण त्यात पैसे घेण्यासाठी तुम्हाला काही तारण ठेवण्याची आवश्यकता नसते. तर घर किंवा कार इत्यादीवर उपलब्ध असलेले कर्ज सुरक्षित कर्जाच्या श्रेणीत येते. परंतु जर कर्ज घेणाऱ्याचा मृत्यू झाला आणि जर त्याच्यावर थकबाकी असेल तर बँक ती कोणाकडून वसूल करेल? याबद्दल काय नियम आहेत ते जाणून घेऊया. जर तुमच्याकडे काहीही तारण न ठेवता क्रेडिट कार्ड असेल तर त्यासाठी काही नियम आहेत. सहसा तुम्हाला किती पैसे खर्च करावे लागतील हे तुम्ही किती कमाई करता यावर अवलंबून असते. परतफेड करणाऱ्याच्या रेकॉर्डवर आणि सध्या तुमच्याकडे किती कार्ड कर्ज आहे यावर देखील अवलंबून असते. म्हणून क्रेडिट कार्डमधून जे काही खर्च केले जाते ते परत करण्यासाठी जबाबदार देखील कर्जधारकाची असते. जबाबदारी देखील कर्जधारकाचीच असते. परंतु जर कर्जधारक पैसे न देता मरण पावला तर बँक उर्वरित रक्कम बुडाली असे गृहीत धरते. अशा परिस्थितीत कुटुंबातील कोणत्याही सदस्याला ते पैसे परत करण्यास भाग पाडता येत नाही. आजकाल अशी अनेक क्रेडिट कार्डे बाजारात आली आहेत ज्यासाठी तुम्हाला काहीही तारण ठेवावे लागते, काहीतरी तारण ठेवावे लागते. अशी क्रेडिट कार्डे बहुतेक अशा लोकांना दिली जातात ज्यांना सामान्य क्रेडिट कार्ड मिळू शकत नाही. असे क्रेडिट कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला काही पैसे बँकेत FD म्हणून जमा करावे लागतात.
जर या क्रेडिट कार्डचा वापरकर्ता कोणत्याही कारणास्तव बिल भरू शकत नसेल, तर बँकेला तुमची जमा केलेली रक्कम विकून त्याचे कर्ज वसूल करण्याचा अधिकार आहे. वैयक्तिक कर्ज देखील बँकेने काहीही तारण न ठेवता दिलेल्या कर्जाच्या श्रेणीत येते. म्हणून क्रेडिट कार्डप्रमाणे वैयक्तिक कर्ज परतफेड करण्याची जबाबदारी देखील कर्ज घेतलेल्या व्यक्तीचीच आहे. जर काही कारणास्तव कर्ज घेणाऱ्याचा परतफेड करताना मृत्यू झाला किंवा परतफेड करण्यापूर्वी मृत्यू झाला, तर बँक त्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला ते कर्ज परत करण्यास भाग पाडू शकत नाही. या परिस्थितीत कर्ज देखील त्याच्या मृत्यूसह संपते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.